सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सदा सर्वदा सर्वोत्तम कपडे, कापड क्षेत्रातील अग्रगण्य नाव महावीर लाईफस्टाईल सासवड. सर्व प्रकारचे कपडे विक्रेते, शाळा कॉलेजची रेडीमेड युनिफॉर्म, लहान मुलांचे रेडीमेड कपडे, सर्व प्रकारचे रेमंड, जॉकी, रामराज ब्रँड कपड्यांचे अधिकृत विक्रेते. महावीर लाईफस्टाईल, मेन रोड, बाजारपेठ, सासवड. प्रोप्रायटर गिरीश कर्नावट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर एकाहत्तर पंचवीस.
व्यंकटेश नंदनवन.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
चोवीस तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट पाच मिनिटांच्या अंतरावर, club house,
solar system, children play area, garden area, backup generator सुविधा उपलब्ध.
आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. सायंकाळी सव्वा सात वाजता जेजुरी मोरगाव रोडवर भीषण अपघात होऊन सात जणांचा मृत्यू झालेला असून तीन ते चार जखमी झालेले आहेत. इंडियन सीमलेस कंपनीसमोरील श्रीराम ढाब्याच्या समोर श्रीराम ढाब्याचं काही मटेरियल पिकअप गाडीतून खाली करत असताना जेजुरीकडून अत्यंत जोरात मोरगावकडे निघालेली डिझायर कार, या कारने ढाब्यासमोरील पिकअप वाहन आणि एक कारला जोरदार धडक दिली. यामध्ये ढाब्याचा मालक यामध्ये मृत्युमुखी पडला असून त्यांचा एक कामगारसुद्धा मृत्युमुखी पडलेला आहे. बारामती जेजुरी रोड हा अत्यंत अपघातग्रस्त प्रवण क्षेत्र झालेला असून गेल्या काही महिन्यामध्ये अनेक जणांचा मृत्यू या अपघातामध्ये झालेला आहे. अपघाताची खबर मिळताच जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, पोलीस उपनिरीक्षक तारडे, पोलीस उपनिरीक्षक पाटील, पो पोलीस उपनिरीक्षक बनसोडे यांच्या टीमने जेजू अपघात स्थळाला भेट देऊन अपघातग्रस्त वाहने बाहेर काढलेले आहेत आणि मृतदेह पुढील वैद्यकीय चेकिंगसाठी पुढील हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. धन्यवाद.
परफेक्ट दिसते.